महाराष्ट्र सरकारने UPS आणि GPS pension योजना राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भातील GR काल निर्गमित केला आहे. त्या GRच्या विरोधात राज्यभरातील सर्व विभागातील कर्मचारी आज असंतोष व्यक्त करीत आहे आणि जागोजागी त्या GRची होळी करताना कर्मचारी दिसत आहेत. त्याचबरोबर तीव्र शब्दात काळ्या फिती लावत निषेध व्यक्त करत आहे. कर्मचाऱ्यांच्या दरमहा जमा होणाऱ्या 10% रक्कम, त्याचबरोबर त्यावरील व्याज यावर शासन डल्ला मारणार आहे आणि कर्मचाऱ्यांच्याच पैशातून त्यांना ही पेन्शन योजना दिली जाणार आहे. त्यामुळे राज्यभरातील कोणत्याही कर्मचाऱ्याला ही UPS आणि GPS योजना मान्य नाही. त्यामुळे आता इथून पुढे आणखी तीव्र आंदोलने या दरम्यान होणार आहे.
महाराष्ट्र सरकारने आज राज्यातील कर्मचाऱ्यांना आणि केंद्राची UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याबाबतचा GR निर्गमित केला आहे. या GRचा सर्वप्रथम आम्ही राज्यातील सर्व कर्मचारी तीव्र शब्दात निषेध करतो, जाहीर निषेध. हा शासन निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याची ही सरकारची एक नेहमीची प्रथा झालेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचा सरकारचा हा डाव आहे आणि कर्मचाऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम या सरकारनं केलं आहे.